नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण शिकत आहोत Newton's second law of motion. Newton second law of motion काय म्हणतोय पहा. The rate of change of momentum, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मोमेंटम शिकलेला आहे. The rate of change of momentum is proportional to the applied force and the moment change of momentum occurs in the direction of applied force. म्हणजे शॉर्टमध्ये सांगायला मी तुम्हाला, रेट म्हणलं की फिजिक्समध्ये टाइम न भागायचं असते. कशाला? Rate of change of momentum. Change of momentum काय असणार आहे? Final momentum minus initial momentum. The rate of change of momentum कशावर डिपेंड आहे? हे प्रपोर्शनल आहे अप्लाइड फोर्सला. इकडे पहा, या चेअरवर मी याच्यावर जेवढं जोरात फोर्स अप्लाय करल तेवढं फास्ट याचं मोमेंटम चेंज होणार आहे. हाच कोण म्हणते आपल्याला? न्यूटनचा सेकंड लॉ. त्याचं एक्सप्लेनेशन पाहूया आपण. समजा यम हा त्या मासचा ऑब्जेक्टचा मास आहे, म्हणून काय लिहिलं आपण? M is equal to mass of object. त्यानंतर यू म्हणजे काय असते? इनिशियल वेलॉसिटी, अगोदर पण पाहिले आपण. व्ही म्हणजे फायनल वेलॉसिटी. मग इनिशियल मोमेंटम काय असणार आहे? मास इंटू वेलॉसिटी, तर initial velocity M into U, आणि फायनल वेलॉसिटी काय असणार आहे? M into V. आपल्याला rate of change of momentum लागणार आहे. Rate of change of momentum, change of momentum काय असणार आहे? Final momentum minus initial momentum. आणि रेट म्हणल्यामुळं भागाकारात कोण आलेला आहे? टाइम आलेला आहे. मग आपण rate of change of momentum is equal to final momentum M into V लिहिल, initial momentum M into U आहे, भागाकारात टाइम आहे. मास जर तुम्ही कॉमन काढलं तर ब्रॅकेटमध्ये काय उरणार आहे? M minus sorry V minus U upon T. V minus U, the rate of change of velocity with respect to time is called as acceleration. म्हणजे V minus U upon T म्हणजे ऍक्सलरेशन जाणार आहे. मग according to Newton second law of motion, Newton second law of motion काय म्हणते? Rate of change of momentum म्हणजे M into A is proportional to applied force म्हणजे एफ. मग एफ is equal to, me proportionality sine काढून is equal to जाण्याचं असेल तर आपल्याला एक कॉन्स्टंट.